लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी येत आहे केळापूर येथून. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील दिनांक 21 जानेवारी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, पोलीस कॉन्स्टेबल उल्हास कुरकुटे यांना माहिती मिळाली की काही इसम नागपूर ते पांढरकवडा जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरून हैदराबादकडे गोवंशीय जनावरांची तस्करी कत्तलीकरता तस्करी करत आहेत. माहिती प्राप्त होताच वारा कवठा गावाजवळ पोलिसांनी सापळा रचून हैदराबादकडे जाणाऱ्या वाहनांवर लक्ष ठेवून असताना एक ट्रकच्या समोरील दोन्ही काच फुटलेले होते व तो भरधाव वेगाने पाटणबोरीकडे येत होता. त्याला थांबण्याचा इशारा केला असता ट्रक चालकाने ट्रक रोडवरतीच थांबवून सोबत दोन इसमांसह पळ काढला. पोलिसांनी आतील भागाची पाहणी केली असता ट्रकमध्ये खाली आणि वर असे दोन कप्पे करून गोवंशीय बैल बांधलेले निर्दयपणे बांधलेल्या अवस्थेत आढळले. जनावरांना पायाला व गळ्याला आखूड दोरीने बांधून तो दोर ट्रकच्या बाजूला बांधल्याचे दिसले. पाय व गळ्याची दोरी सोडून व ताडपदरीने बांधून बंद केलेले होते. जनावरांना हलण्याकरता कुठेशीही पुरेशी जागा नव्हती. अतिशय क्रूरतेने जनावरांना बांधण्यात आले होते. जनावरांना खाण्याची व चारा पाण्याची व्यवस्था केलेली दिसलेली नव्हती. जखमी अवस्थेत सर्व जनावरे आढळून आली. यामध्ये 56 गोवंशीय गोरे जनावरे मिळून आली. पांढरकवडा पोलिसांनी ट्रक लावून त्यामधील जनावरे उतरवली. यामध्ये बैल 56 गोवंशीय गोरे किंमत 13,60,000, ट्रक किंमत 30 लाख रुपये असा एकूण 43,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून बैलांची सुरक्षा व चारा पाण्याच्या दृष्टीने रासा येथील गोरक्षण संस्थेत देखरेखकरता जमा करण्यात आले. तीनही आरोपी विरोधात पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्ये अधिनियम 1960 कलम 11(1) घ ड च ज ट 8 झ महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1995 कलम 5 अ 1 व 5(2) ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वंजने, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चावरे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Dhanraj Hake, head constable Ulhas Kurkute, NPC Nilesh Nimkar आदींनी केली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.